नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. मधुभाऊ आले असतात, छान सगळे एकत्र जेवायला बसलेले असतात. कुसुमसुद्धा आलेली असते. सायलीला तर इतका आनंद झालेला असतो की तिचा आनंद गगनात मावेन असा झालेला असतो. मधुभाऊ तेच सांगत असतात, ज्या सायली लहान होती तिच्या किती गोड आठवणी सगळ्यांना सांगत असतात. आमची साऊबाळ आहेच गोड, पण ती माहिती आहे फराळ इतकं छान करायची आहे ना. ती जेव्हा लहान होती ना तिला खूप इंटरेस्ट होता फराळ करण्याला. दिवाळी आली तर बास इतकी खुश असायची ना सायली. कुसुम ते म्हणते हो ना, हे अगदी खरं आहे मधुभाऊ, पण सायलीचा फराळ मला तर मिस करायला नाही आवडणार, मी तर पहिला टेस्ट करणार असं ती म्हणत असते. मग मधुभाऊ म्हणत असतात, आमची सायली ना कुसुमला खूप मदत करायची. जेव्हा ती 12-13 वर्षाची मोठी झाली तेव्हापासून ती स्वतः फराळ करायला लागली. इतकं छान व्हायचं ना, सगळं संपून टाकायचं आम्ही. मग त्यावर कल्पना म्हणत असते, हो सायली छान सुगरण आहे, पण तुम्हाला मी हे सांगते, आता हे आज सांगा बघू सायली कोणकोणते पदार्थ सायली केलेला आहे. मग मधुभाऊ म्हणत असतात, हे चकली ना अगदी बघा अचूक प्रमाणात हे सायलीच केले, इतके गोल गोल गोल. मग हे चकली सायलीच केलेलं असते. मग ती म्हणत असते, हे बघा हे करंजी ना हे सुद्धा सायली केलेलं आहे, कारण मध्ये बघा ते टम्म फुगलेली, असं माझे साऊबाळाच करत शकते. आणि हे बेसनाचे लाडूसुद्धा तिनेच केलेलं आहे. म्हणजे बघा ना, वर बदामाचा एक तुकडा आहे, अशी तिचीच पद्धत आहे. इकडे अस्मिता म्हणत असते, ह्याचं थोडं जरा जास्तच झालं, जेलमध्ये राहून येऊन नाही ते उचापत्या करत बसलेला आहे हा, असं अस्मिता म्हणत असते. मग मधुभाऊ अगदी खरोखर सांगितलेले असतात की ते सगळे पदार्थ सायली केलेले असते. मग हा चिवडा काय आमच्या सायलीने केलेला नाही आहे, कारण सायली वेगळ्या पद्धतीनं चिवडा बनते. मग इकडे चैतन्य म्हणतो, हो बरोबर आहे, तुम्ही सांगितलेलं सगळं बरोबर आहे मधुभाऊ, असं म्हणत असतात. मग मधुभाऊ म्हणतात, माझं जावई इतका गुणाचा आहे ना, माझी सायली बाळाचं आयुष्य चांगलं झालं त्यांच्यामुळे, माझे बस इतके मुलीचा संसार पाहण्या इतका खुश झालो आहे मी, असं मधुभाऊ म्हणत असतात. मग अश्विन म्हणत असतो, असं अर्जुन म्हणत असतो, हो नाही हो मधुभाऊ, मी खूप लकी आहे, कारण मला सायली भेटली आहे. ह्या प्रत्येक पदार्थात मला सायलीचा चेहराच दिसत आहे. मग त्यावर चैतन्य जरा जोक करतो, चेहरा, आणि मला माहीत होतं की आंधळं प्रेम आंधळं असतं, पण तुला तर सगळीकडे चेहरा दिसत आहे, काय रे दादा, असं चैतन्य म्हणतो. मग सायली लाजते, हसते. मधुभाऊंना खूप चांगलं वाटत असतं.
लेकीचा आणि जावईचा संसार बघून मधुभाऊ इतके खुश असतात की अर्जुनचं खूप कौतुक करत असतात. सायलीला असं अर्जुन म्हणल्यावर ती अर्जुनच्या प्रेमातच असते, तिला छान वाटतं. मधुभाऊ म्हणत असतात, माझी सायली बाळ खूप नशीब काढले हो, खूप चांगला नवरा मिळालेला आहे. मग इकडे अस्मिता म्हणत असते, झालं का तुझं सांगून अर्जुन, किती गुणगान गाणार आहेस, आता काय ठेवलं शिल्लक सांगायला, ते एवढं सांगून टाक. अर्जुन प्रत्येक पदार्थासोबत सायलीचं कंपॅरिझन करत असतो, अगदी लाडूप्रमाणे गोड, चिवडाप्रमाणे तिखट गोड, कारण स्वतःच्या माणसांना काही झालेलं तिला आवडत नाही आणि कोणी काही करायला आलं तर ती सोडणार नाही, अशी आहे माझी सायली, असं म्हणत असतो. इकडे ह्या प्रियाचं वेगळंच चालू असतं. सगळेजण दिवाळीला तयार झालेले असतात. रविराज मात्र प्रियाला खूप ओरडत असतात, त्यांना खूप रागच आलेला असतो तिचा, तितकं ती तसं वागतेच प्रिया. ती म्हणत असते, करा करा तुम्ही दिवाळी सेलिब्रेट करा, मला नाही करायचं. त्यावर रविराज म्हणतात, हो ग, तू तितकी मोठी चूक केलीच आहेस, मी बाप म्हणून पदरात घालतो ग, ते का घालावं तुझं, असं रविराज त्यांना म्हणत असतात. मग रविराज हेच म्हणत असतात की तू केलीस तेवढी मोठी चूक, आता झालं ते झालं ना, आवर छान दिवाळीला तयार होऊया. मग प्रिया रागारागात निघून जाते. त्यावर सुमन म्हणत असते की अय्या, तन्वीने काहीतरी स्वतःचं बरं वाईट करून घेतलं तर मागच्या वेळेसारखं ती गेली रिमो मध्ये. नागराज म्हणतो, नाही नाही, हिचं थोडं अतिच होतं आहे, प्रियाचं वागणं थांबवायला पाहिजे, नाहीतर दादा इतका गोड आहे, नाहीतर चिडेल खूप. मग नागराजसुद्धा जातो. मधुभाऊ इकडे सायलीचं सांगत असतात, माहिती आहे सायली आमची किती गुणाची आहे, चला आता बास झालं, लेकीच्या घरातून जाऊया, लेकी इतकंच राहायचं असतं. पण सगळेजण थांबवत असतात. सायली म्हणत असते, मधुभाऊ थांबा ना, मला अजून डोळे भरून तुम्हाला पाहायचं आहे, बोलायचं आहे, मन भरून गप्पा मारायच्या आहेत, तुमचे पाय दाबून जायचे आहेत, मधुभाऊ थांबा ना. पण मधुभाऊंना सगळेजण रिक्वेस्ट करत असतात. मधुभाऊ काही थांबत नाहीत. पण बाहेरून पुर्णाआजी एकदम सरप्राईज म्हणून आलेली असते, सगळ्यांना शॉकच बसतो. पुर्णाआजी कशी काय आली, कारण अस्मिताने तिला सांगितलेलं असतं की असं काही घडत आहे घरात म्हणून. मग ती अस्मिता लवकर, अय्या पुर्णाआजी तू इतके लवकर आलीस, असं म्हणत पळत जाते. मग सगळ्यांना इकडे शॉक बसलेला असतो की पुर्णाआजी कशी काय आली अचानक. मग ती म्हणत असते की अर्जुन काय चाललं आहे, घरी कोण आले हे मला कळवलं का नाही तुम्ही, कोण आलं आहे घरी?
मग त्यावर सायली सांगत असते की पुर्णाआजी, मधुभाऊंना यांनी जामीनवर सोडवून आणलेलं आहे आणि मधुभाऊ आज मला भेटायला आले होते असं ती म्हणत. तेच मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या कोणीतरी. अर्जुन काय चाललं आहे सांग बघू, घरी कोणाच्या परमिशनने त्या घरी आल्या आणि कोणाच्या परमिशनने चाललेले आहात असं पुर्णाआजी खूप चिडून बोलत असते सगळ्यांशी. सगळे खूप घाबरलेले असतात, असं का बोलत आहे. त्यावर पुर्णाआजी म्हणते, अहो ते माझे व्याही आहेत, अन्नपूर्णाच्या घरात असं पाहुण्यांना परत पाठवायची पद्धत नाही आमची, मस्त छान 2-4 दिवस राहून जावा बघू. त्यावर कुसुम म्हणते, व्याही? हो ग व्याही, व्याहीच तर आहे, बघ ना ते सायलीचे वडील आहेत, मग व्याहीच झाले ना, अर्जुनचे सासरे. तुला काही प्रॉब्लेम आहे? नाही नाही काही प्रॉब्लेम नाही. मग त्यावर पुर्णाआजी म्हणते, मागच्या दिवाळीला मी ह्यांचा खूप अपमान केला होता, मला माहीत नव्हतं, देवाने आज माझे डोळे उघडले आहेत, त्यांना माफी मागण्याची संधी दिलेली आहे देवाने, मला माफ करा असं पुर्णाआजी म्हणत असते. त्यावर मधुभाऊ म्हणतात, नाही नाही माफी कशाला मागताय, हो झालं ते झालं, जे झालं ते घडलं आहे, असू दे आता असं म्हणत असतात. मग इकडे मधुबाई नाही नाही थांबू नाही शकत, प्लीज आम्ही जातो असं म्हणत असते. पुर्णाआजीसुद्धा खूप रिक्वेस्ट करते. त्यावर मधुभाऊ ठीक आहे म्हणून सायलीसोबत राहायला राहतात. मग सगळे खुश होतात कारण मधुभाऊ आणि कुसुमताई सायलीकडे राहणार असतात. मग कुसुमताई म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही इतकं रिक्वेस्ट करत आहात तर आम्ही राहू की असं ती म्हणत असते. इकडे प्रिया घरात लॉक करून घेतलेली असते, तिचा मुद्दाम ड्रामा चाललेला असतो. इकडे रविराज आणि प्रतिमा दोघेही प्रियाला बोलवायला आलेले असतात, कारण प्रियाला बहाणाच पाहिजेल असतो की सुभेदारांच्या घरात मी कसं शिरू असं. तिला आता नाटक करून कुठल्याही पद्धतीने सुभेदारांच्या घरात जाऊन अर्जुन आणि सायलीचं नातं स्पॉईल करायचं असतं म्हणून ती गेलेली असते. रविराज म्हणतात, तन्वी बाहेर ये, आता बाद झालं नाटक, किती करशील ते, ये बाहेर पटकन असं म्हणत, नाही बाबा तुम्ही जावा, बघा ना आता त्या घरात त्या अर्जुननी मला माझा इतका अपमान केलेला आहे, मग मी कशी काय येऊ, मला नाही दिवाळी साजरी करायची आहे. मग इकडे सायली खूप खुश असते मधुभाऊ राहणार असतात म्हणून. मग त्यावर विमल म्हणते, सायली ताई बास ना आता, रडू नका ना, ते राहणार आहेत असं म्हणत असते. कल्पनासुद्धा पुर्णाआजीला म्हणते, हो मी हेच सांगत होते यांना, थांबा 2-4 दिवस छान, हे ऐकतच नव्हते. बरं झालं पुर्णाआजी तुम्ही आलात, तुमच्यामुळे तर थांबतील ते. मग त्यावर कुसुम म्हणते, अगदी मनासारखं बोललात बघा तुम्ही, हक्काच्या माणसाने थांब म्हणल्यावर नाही म्हणायचं नसतं, ठीक आहे आम्ही थांबतो. इकडे रविराज प्रियाला बाहेर बोलवतात. मग ही आलेली असते बाहेर. मग सांगत असते की बघा ना बाबा, मी काय तेवढं मोठी चूक केलेली आहे, घोर अपराध केलेला आहे का? अर्जुनचं माझ्याशी एंगेजमेंट मोडलं, लग्नसुद्धा झालेलं नाही, प्रेम आहे हो बाबा, मी तर काय करू, माझा नाईलाज आहे, अर्जुनवर खूप मनापासून प्रेम करते आहे मी. त्यावर प्रतिमाला धक्का बसलेला असतो, ही काय बोलत आहे. मग आता विमल म्हणते मी पाहुण्यांची खोली स्वच्छ करून येते हां वहिनी, असं म्हणते. बरं ठीक आहे म्हणून कल्पना तिला पाठवलेली असतात. मग इकडे पुर्णाआजी येऊन सगळंच चांगलं काम केलेली असते, सगळेच खूप खुश असतात. मग अर्जुनसुद्धा म्हणतो पुर्णाआजी तू आलीस चांगलं झालं बघ. मधुभाऊ म्हणतात जावई माझा एक नंबर आहे बघा, जावई तुमचा एकच नंबर आहे हो, आमची सूनसुद्धा एक नंबर आहे, असं पुर्णाआजी म्हणत असते. आता सायली इतकी खुश असते की पुर्णाआजीला म्हणते पुर्णाआजी मी मधुभाऊंना माझ्या खोलीत घेऊन जाऊ. त्यावर पुर्णाआजी म्हणते वागत जा, विचारतीस का, जा, मनसोक्त गप्पा मारायच्या आहेत मला त्यांच्याशी. मग सायली मधुभाऊंना त्यांच्या रूममध्ये घेऊन जाते. इकडे सगळे छान खुश असतात, सायलीसुद्धा खूप खुश असते. मग मधुभाऊ आणि सायली त्यांच्या रूममध्ये जातात. इकडे मग सगळे कुसुम कल्पना छान बसलेले असतात. मग आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे, सायली मधुभाऊंकडे अर्जुनचं गुणगान गात असते, कारण त्यांच्या चांगल्या गोष्टी सांगत असते अर्जुनच्या. हो हे खूप चांगले आहेत मधुभाऊ, माझ्यासाठी कधी वडील बनतात, कधी मित्र म्हणतात, कधी वडिलांसारखं काळजी करतात, असं सांगत असते. मग अर्जुनसुद्धा तितक्यात येतो. खूप नशीबवान आहेस गं सायली तू, वा इतका चांगला नवरा मिळण्यासाठी, असं मधुभाऊ म्हणतात. अर्जुन म्हणतो मधुभाऊ मी नशीबवान आहे कारण मला सायली मिळाली. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.